महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्मावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक यांनाही विनम्र अभिवादन आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज दिवस आहे 43वा वर्षावास 2024मधील दिनांक 1/9/2024. बालवग्गमधली आज गाथा क्रमांक 14 आहे, ज्यामध्ये म्हटलेलं आहे, असंत भावनामिच्छेय पुरेखारच भिक्खुसु आवासेसुच इस्सराय पूजा परकुलेसुच. अर्थात भिक्खूमध्ये आदर प्राप्तीची इच्छा हे दुष्टतेचे आणि चुकीचे आहे. मठ मंदिरांचा उपयोग परक्या कुळांच्या लोकांकडून पूजले जाणे. या वग्गवर पूजनीय भिक्खूंनीच बोलणे उचित राहील. मी फक्त उपासक आहे. आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.